आतापर्यंत आपण पाहिलं, प्रणीतला एका कंपनीत नोकरी लागली होती. त्यानंतर मंगेशच्या मदतीनं त्यानं एक सेकंड हँड बाईक विकत घेतली होती. ठरवल्याप्रमाणे प्रणीतचा पहिला पगार झाल्यावर त्यानं मित्रांना पार्टी दिली होती. पार्टीसाठी सगळेजण शहरातल्या एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचले होते. पाहूया पुढे दुसऱ्याची बायको भाग 9. सगळेजण शहरातल्या एका नावाजलेल्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचले. त्या रेस्टॉरंटच्या वरच्या मजल्यावर बार होता. मंगेश, रवी, निलेश आणि प्रणीत तिथं गेले. मंद प्रकाशात आणि सिगारेटच्या धुरात तरुणाई चांगलीच झिंगलेली होती. तिघं कोपऱ्यातल्या एका टेबलावर बसले होते. वेटरनं त्यांची ऑर्डर आणून दिली. रवीनं एका दमातच ग्लास रिकामा केला आणि अजून एक बियर मागवली. प्रणीत मात्र हातात ग्लास घेऊन कसल्या तरी विचारात हरवला होता. पन्या, मगापासून बघतोय, आज काही चांगला मूड नाहीये तुझा. पार्टी काय नंतर दिली असतीस तरी चाललं असतं, मंगेश म्हणाला. नाही रे, असं काही नाही. तू एन्जॉय कर पार्टी, प्रणीत त्याला म्हणाला. एकटाच एन्जॉय करू का? तू काही बोलत नाहीयेस आणि रवीचं नॉनस्टॉप पिणं सुरू आहे. तो निल्या पोरींकडं बघण्यात गुंग आहे, मंगेश म्हणाला. यार, पार्टी दिल्यावर पिऊ नको हे म्हणजे खूपच झालं. इकडं तिकडं बघा जरा, सगळ्या सुंदर सुंदर मुली आहेत. पटवा एखादीला. रवीला चांगलीच चढली होती. नशेत तो बडबडत होता. जाऊ दे ना रे, कुठं त्या सुंदर मुलींच्या मागं लागतोस. सुंदर मुली कधीच आपल्या नसतात. एकतर त्या दुसऱ्यांच्या गर्लफ्रेंड असतात, नाहीतर दुसऱ्यांच्या बायका असतात. प्रणीत चांगलाच चिडला होता.
सांगशील का नेमकं काय झालं ते? मंगेश त्याला म्हणाला. प्रणीतनं एक लांब उसासा टाकला. अरे, माझ्या कंपनीत एक मुलगी आहे ना, प्रणीत बोलत होता. अच्छा, तर मुलीचं मॅटर आहे, निलेश मध्येच म्हणाला. हो, नताशा नाव तिचं. दिसायला एवढी सुंदर. तिचे ते बोलके डोळे, तिचं ते लाघवी हसणं, एका क्षणात समोरच्याला आपलंसं करून जाणं, काळजीनं विचारपूस करणं, तिचं राहणीमान, सगळं सगळं एक नंबर होतं. जो तिला बघेल ना त्याला वाटेल, यार लाईफ पार्टनर हवी तर अशीच. प्रणीत बोलता बोलता थांबला. मग कुठं माशी शिंकली? मंगेश म्हणाला. त्या दिवशी आमच्या ऑफिसमध्ये पार्टी होती. सगळ्यांच्या फॅमिलीलाही इन्व्हिटेशन होतं. माझ्या घरातून कुणी येण्यासारखं नव्हतंच, म्हणून मी एकटा गेलो होतो पार्टीत. नताशा थोडी उशिराच पोहोचली तेव्हा. प्रणीतच्या डोळ्यासमोर त्या दिवशीचा प्रसंग उभा राहिला. हाय नताशा. प्रणीत नताशाला बघताच हात हलवत तिच्याजवळ गेला. तिच्यासोबत एक माणूस आणि एक 5 वर्षांचा मुलगा होता. Hi Praneet, meet my husband Kunal and my son Kiyan, Natasha अगदी आनंदात म्हणाली. प्रणीतच्या चेहऱ्यावरचा मात्र रंगच उडाला. Hello sir, hi champ, Praneet चेहऱ्यावरचे भाव टिपत म्हणाला. Praneet, if you don't mind, कुणालला थोडी कंपनी देशील का? अरे, त्याच्या ओळखीचं कुणी नाही ना इकडं, म्हणून म्हटलं, नताशा म्हणाली. Yes, why not, Praneet म्हणाला आणि नताशा तिच्या मुलाला घेऊन तिथून निघून गेली.
मग रे, मग काय झालं? निलेश प्रणीतला म्हणाला आणि प्रणीत एकदम दचकलाच. काही नाही रे, मला आधी वाटलं की तो तिच्या भावाचा किंवा बहिणीचा मुलगा असेल, पण तो तिचाच मुलगा होता, प्रणीत म्हणाला. संतूर मॉम, तू ॲड नाही बघितली का टीव्हीवर? हिरोला हिरोईन आवडते, पण नंतर कळतं की ती एका मुलाची किंवा मुलीची आई आहे. संतूर संतूर, रवी तालात ॲड म्हणू लागला. गप रे, चढलीये तुला, मंगेश त्याला म्हणाला. जाऊ दे रे मंग्या, त्याच्यावर का चिडतोय? प्रणीत मंगेशला म्हणाला. पण मला एक कळलं नाही, तू म्हणाला होतास की ती इंटर्न स्टुडंट आहे आणि तिचं लग्नही झालंय? मंगेश म्हणाला. तिचा नवरा सांगत होता तिचं कौतुक. म्हणे फॅमिली प्रॉब्लेम्समुळं तिचं शिक्षण तिला अर्धवट सोडावं लागलं होतं. नंतर तिनं शिक्षण पूर्ण केलं, प्रणीत म्हणाला. भारीच यार, मंगेश म्हणाला. काय भारी, माझं नशीबच खराब आहे. तुला सांगू मंग्या, त्याच पार्टीत मी तिला प्रपोज करायचा विचार केला होता, पण साली आपली किस्मतच फुटकी आहे. मी ना आता जॉब सोडणार आहे. दुसरीकडं बघतो काही ना काही, प्रणीत चिडला होता. जॉब कशाला सोडावा लागतो त्यात? एकतर इंजिनिअरिंग झाल्यानंतर 2 वर्षांनी जॉब लागलाय. पगारही बरा आहे. थोडा घरातल्या लोकांचा विचार कर. आताच कुठं त्यांचं जॉबसाठी बोलणं बंद झालंय. तुला ते पुन्हा सुरू करायचं आहे का? मंगेश म्हणाला. तसं नाही रे, पण तिथं काम केलं की नताशा डोळ्यांसमोर येत राहील, प्रणीत म्हणाला. आली तर आली, त्यात काय? तसंही काही दिवसांनी तुझं लग्न होईल. तू तुझ्या संसारात व्यस्त होशील. मंगेश त्याची समजूत काढत होता.
ऐक ना दोस्ता, काही लग्नाच्या भानगडीत पडू नकोस. लग्न म्हणजे अशी कैद आहे की माणसाची त्यातून सुटकाच नाही. माझ्याकडं बघ. रवी अडखळत बोलत होता. चला, हा कंट्रोलच्या बाहेर जाण्याआधी ह्याला याच्या घरी सोडून येऊ. इथं बोलत बसलो तर हा पितच राहील, मंगेश म्हणाला. तिघं त्या बारच्या बाहेर पडले. प्रणीत आणि मंगेश रवीला त्याच्या घरापर्यंत सोडून आले. त्यानंतर नेहमीच्या कट्ट्यावर दोघंजण बराच वेळ गप्पा करत बसले होते. मंग्या यार नेहमीच हा, म्हणजे बघ ना, कॉलेजमध्ये होतो तेव्हाही सगळ्या सुंदर मुली दुसऱ्याच्याच. साली आपली काही व्हॅल्यूच नाही, प्रणीत म्हणाला. चालायचंच रे, ज्याच्या नशिबात जे कोणी लिहिलेलं असतं तेच त्याला भेटतं, मंगेश म्हणाला. पण आता मी ठरवलं आहे, लग्न करेल तर एखाद्या सुंदर मुली सोबतच, प्रणीत म्हणाला. प्रणीत आणि मंगेश रात्री बऱ्याच उशिरापर्यंत बोलत बसले होते. प्रणीत घरी पोहोचला तेव्हा घरातले सगळेजण झोपलेले होते. प्रणीत सकाळी उठल्यावर लीलाबाईंचा आणि श्यामरावांचा संवाद त्याच्या कानावर पडला. मी काय म्हणत होते, माझी आत्तेबहीण नाही का सुनंदा, तिनं एक स्थळ आणलंय. आपण मुलीला बघून यायचं का? काय घाई लागलीये तुला लग्नाची? मला तेच कळत नाहीये. आता महिनाभर तरी मला वेळ नाहीये. 4 महिन्यात रिटायरमेंट आहे माझी. त्यामुळं बरीच कामं आटपायची आहेत ऑफिसमधली, शामराव म्हणाले. तुम्ही नुसतं तुमचंच बघा, लग्नाचं वय झालंय पोराचं. आता पोरी बघायला सुरू केल्या तर कुठं वर्षभरात जमेल तरी. मी तर म्हणते तुमच्या बहिणीला म्हणजे तारावंसलाही सांगून ठेवा प्रणीतसाठी मुली बघायला.
लीलाबाई म्हणाल्या. पण आताच तू म्हणालीस ना की तुझ्या आत्तेबहिणीनं स्थळ आणलं आहे म्हणून, शामराव म्हणाले. मग काय झालं? एकच मुलगी बघून होत असतं का? 4-5 मुली बघू आणि मग ठरवू कोणती चांगली आहे ते, लीलाबाई म्हणाल्या. तू तर असं म्हणत आहे जसं काही भाजी बाजारात जाऊन भाजी घ्यायची आहे, शामराव म्हणाले. हो मग, अहो साधी कोथिंबिरीची जुडी आपण 10 ठिकाणी फिरून निवडून घेतो, मग हा तर आयुष्याचा प्रश्न आहे, लीलाबाई म्हणाल्या. एवढं शहाणपण तेव्हा नव्हतं आम्हाला, नाहीतर आम्हीही बघून निवडून पारखून लग्न केलं असतं, शामराव पुटपुटले. काय काय म्हणालात? लीलाबाई त्यांच्यावर भसकल्या. मुलगीच बघायची असेल तर तू आणि प्रणीत जाऊन या. नंतर लग्नाची बोलणी करायला मी येईल हवं तर. वाटलं तर तुझ्या लेक जावयाला घेऊन जा सोबत. तसंही तुला आणि प्रणीतला मुलगी आवडली म्हणजे झालं, शामराव म्हणाले. जळलं मेलं लक्षण ते. ह्या माणसाला कशाची म्हणून जबाबदारी नको वाटते. मुलींचे लग्न करायचे होते तेव्हाही असंच. मुलं बघणं नको की त्यांची चौकशी करणं नको. मी होते म्हणून निभावलं तरी. दुसरी कुणी असती ना तर ह्यांना कळलं असतं बायको काय चीज असते ते. लीलाबाई नेहमीप्रमाणे एकट्याच बडबड करत काम करत होत्या. हे बघा आई, मला आत्ताच नोकरी लागली आहे आणि मला लगेच काही लग्नाच्या भानगडीत पडायचं नाहीये. तू सुनंदा मावशीला कळवून दे, मुलगी बघायला मला वेळ नाहीये म्हणून, प्रणीत म्हणाला आणि उठून स्वतःचं आवरून ऑफिसमध्ये निघून गेला.
मी काय म्हटलं, तुमच्या बहिणीसोबत बोला एकदा. लीलाबाई श्यामरावांना डब्बा देत म्हणाल्या. हो, वेळ मिळाला की बोलतो ऑफिसमधून. श्यामरावही घराच्या बाहेर पडले. लीलाबाई मात्र प्रणीतच्या लग्नाचा विचार करत घरातली राहिलेली कामं करत होत्या. दिवस सरत होते. प्रणीतच्या लग्नाचा प्रश्न लीलाबाईंनी अगदी ऐरणीवर घेतला होता. प्रणीतनं मात्र मनातच आता नताशापेक्षाही सुंदर बायको करायचा निश्चय केला होता. काय होईल पुढे? प्रणीतला हवी तशी मुलगी भेटेल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. प्लेलिस्टमध्ये कथेचे आधीचे सर्व भाग उपलब्ध आहेत, नक्की ऐका. धन्यवाद.